आता तुम्ही घर बसल्या माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकता आणि दर महिने पंधराशे रुपयांचा लाभ घेऊ शकता कस ते चला जाणून घेऊया माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईलद्वारे तुम्ही अर्ज भरू शकता सगळ्यात आधी गुगल प्ले स्टोर वर जा आणि नारी शक्ती दूत हा ऍप डाउनलोड करा या ॲपद्वारे तुम्ही विविध योजनांसाठी अर्ज करू शकता यानंतर तुमचा मोबाईल नंबर ओ टी पी देऊन करा तुमचे प्रोफाइल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव ईमेल जिल्हा तालुका कामा संबंधी माहिती भरा यानंतर नारी शक्ती दूध या पर्यायावर क्लिक करा आणि माझी लाडकी बहीण योजना पर्याय निवडा यानंतर विचारली गेलेली संपूर्ण माहिती काळजीपूर्वक भरा आणि शेवटी तुमच्या बँक ही माहिती भरा ज्यामध्ये तुम्हाला महिन्याचे दाखल होतील यानंतर फोटो अपलोड करून तुम्ही फॉर्म सबमिट करा आणि मग काय घर बसल्या तुम्हाला दर महिन्याला खात्यावर पंधराशे रुपये येतील